आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय कर्नाटकने रोखली आता देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की काय कर्नाटकने रोखली आता देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारायला लागला की काय कर्नाटकने रोखली सध्या देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. मला अजून एक गोष्ट कळाली नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु आपल्या चॅनल अनावधानानं चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते. असं करू नका, कारण फार मेहनतीनं आम्ही व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पाठवत असतो आणि म्हणूनच आमची ही मेहनत बघून आपण जरूर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल करून घ्यायलाच हवं. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्राचं प्रोत्साहन मिळते. आणि दुसरीकडे जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर आपल्याला सुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओज हे तात्काळ बघावयास मिळतील. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा जो लाख मोलाचा सवाल आहे की काय कर्नाटकने रोखली कांदा बाजार भावात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. कर्नाटक व सध्याचा कांदा बाजारभाव यांचं नातं आहे तरी काय समजून घ्या. तर बघा मित्रांनो, कर्नाटकमध्ये अर्ली खरीपचा कांदा असतो जो की जुलै एंडिंगला किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला मार्केटमध्ये दाखल होतो. तर सध्या झालंय काय की कर्नाटकचा जो कांदा आहे तो 3 ते 4 लाख मेट्रिक टनच्या आसपास या हंगामात विक्रीसाठी उपलब्ध होतो. आणि अशा पद्धतीची अफवा व्यापाऱ्यांनी केली आहे की कर्नाटकचा कांदा म्हणजे जणू काही एखादा हत्तीचा त्या ठिकाणी असणारा समूळ त्या ठिकाणी एक संग्रहच येत आहे.
अशा पद्धतीची वावडी उठवली आहे. आणि याच्यामुळे झालंय काय की मुख्यत्वे खूप मोठ्या प्रमाणात आता कर्नाटकचा कांदा येत आहे, ज्यामुळे भविष्यामध्ये मागणीपेक्षा पुरवठा अत्यंत जास्त होऊ शकतो. अशा पद्धतीची जी अफवा या ठिकाणी उठवण्यात आली आहे त्याच्यामुळे कुठेतरी या ठिकाणी कांदा बाजारभावात जी प्रचंड तेजी येण्याची एक शक्यता आता या ठिकाणी आपल्याला दिसणार होती ती सध्या आपल्याला दिसत नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये खरंच हे सत्य आहे का की कर्नाटकचा कांदा मोठ्या प्रमाणात येऊन कांद्याची तेजी रोखणार? तर लक्षात घ्या की कर्नाटकचा जो कांदा अर्ली खरीपचा येतो तो 3 ते 4 लाख मेट्रिक टनचा आहे. त्याबरोबरच यंदाच्या वर्षी जूनमध्ये काही व्यवस्थित पाऊस झाला नाही, त्यामुळे अर्ली खरीपचा कांदा किती उपलब्ध होईल याबद्दल प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित केल्या जाते. आणि कर्नाटकचा जो 3-4 लाख मेट्रिक टन कांदा येणार त्यापैकी 2 ते 2.5 लाख मेट्रिक टन कांदा ते या पुढच्या 2 महिन्यात त्या ठिकाणी कर्नाटकमध्येच यूज केला जाणार. राहिला 1 ते 1.5 लाख मेट्रिक टन कांद्याचा, तर त्यापैकी जो रेड रोज कांदा आहे तर तो सांबारसाठी यूज केला जातो. म्हणजे शिल्लक राहिलेलं 50 ते 60 हजार जो मेट्रिक टन कांदा म्हणतो आपण, तर तो कांदा काही एवढा जास्त नाही की ज्याचा काहीतरी परिणाम पडू शकेल. म्हणजे कर्नाटकने कांदा बाजार भावातील तेजी रोखली का याही पेक्षा महत्त्वाचा मुद्दा आहे की कर्नाटकच्या असणाऱ्या या बातमीचा एक शस्त्र म्हणून वापर करून व्यापाऱ्यांनी कुठंतरी कांद्याच्या बाजारभावातील तेजी रोखली आहे असं म्हणायला मात्र इथं हरकत नाही. म्हणून लक्षात घ्या, कर्नाटकने कांद्याच्या बाजारभावातील तेजी रोखली नाही तर कर्नाटकच्या नावाखाली कर्नाटकच्या नावाचा वापर करून व्यापाऱ्यांनी अफवा उडवून सध्या कांद्याच्या बाजारभावातील तेजीची शक्यता ही या ठिकाणी संपुष्टात आणलेली आहे. पण या असणाऱ्या सावधगिरीच्या भूमिकेमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा की घाई गडबडीत अजिबात कांदा विक्री काय तुम्ही करू नका, नाहीतर कर्नाटकचा कांदा येणारे म्हटलं आपण घाबरून मोठ्या प्रमाणात कांदा विक्री करायला सुरू करतो आणि यामुळे खरंच भाव पडायला लागतात. पण ते ॲक्च्युली कर्नाटकच्या कांद्यामुळे पडत नाही, तर आपण पॅनिक सेलिंगमुळे जी विक्री वाढवतो त्यामुळे भाव घसरत असतात. आणि अशा परिस्थितीमध्येच आपल्याला घाबरायचं नाहीये, मुठभर असणाऱ्या या व्यापाऱ्यांच्या नादी लागायचं नाही. कारण तुम्हाला सांगतो, बांगलादेशच्या व्यापाऱ्यांना एक 2 ते 4 दिवसात परवाने मिळणार आहेत आणि तिथून तुम्हाला सांगतो 1 ऑगस्ट नंतर कांदा बाजार भावाचं पूर्ण भवितव्य हे बदलायला लागणार. त्यामुळे कर्नाटकने रोखली का कांदा बाजारभावातील तेजी तर अजिबात नाही. कर्नाटकच्या नावाखाली व्यापाऱ्यांनी सध्या कांद्याच्या भावावर दबाव वाढवला, एवढं लक्षात ठेवा. आणि कांद्याच्या बाजारभावाचं भविष्य हे उज्ज्वल आहे, आजही मी सांगतो, कालही सांगितले. फक्त एवढंच आहे की 15 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात एक चांगली तेजी दिसणार आहे आणि आजही कांदा 3 ते 4 हजारापर्यंत जायला काही हरकत नाही, परंतु फक्त बांगलादेश हा मुद्दा फॅक्टरीन व्हायला हवा, मग कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी येणार आहे. त्यामुळे घाबरू नका, भवितव्य उज्ज्वल आहे. घाई गडबडीमध्ये 24 कॅरेटचं सोनं पितळच्या भावात सध्या बेभाव विक्री करू नका, एवढाच आपल्याला मार्मिक सल्ला.
भविष्यात कांद्याचा बाजारभाव आता कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीने घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.